इडली, डोसा, वडा, उत्तपम आणि त्याचबरोबर पुरी, पराठा, चपाती यासोबत जर चटणी मनासारखी असेल म्हणजे आवडीची असेल तर सगळ्यांना दोन घास जास्तीचा जातो. कालच्या व्हिडिओमध्ये मुगाचा डोसा कसा करायचा ते पाहिला होता. आज आपण दोन प्रकारच्या चटण्या त्याच्यासोबत खाल्ली जाणारी कशी करायची ते पाहूया. पहिली चटणी आज आपण पाहणार आहोत हिरवी चटणी. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये तीन चमचे तेल आणि त्याचबरोबर साधारण तीन मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेलं होतं ते परतून घेतलेलं आहे. हलकंसं रंग चेंज झालं की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा कप इतकं फुटाण्याची डाळ. फुटाण्याची डाळ भाजायची गरज नाही, पण थोडंसं यासोबत भाजून घेतल्यामुळे कुरकुरीतपणा येतो. आणि त्याचबरोबर सात ते आठ इथे मी हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे, तोडून टाकलेलं आहे म्हणजे अंगावर उडणार नाही. तर या ठिकाणी ते सुद्धा परतून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे आलं, तर साधारण दोन इंचाचं आलं आणि आठ ते दहा इथे मी लसूण पाकळ्या टाकून घेतलेला आहे, ते सुद्धा परतून घेतलेलं आहे आणि थंड करायला बाजूला ठेवूया. पूर्णपणे थंड झालं की इथे आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे. साधारण दोन मूठ इतकं मी कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये टाकलेली आहे, म्हणजे मिक्सरला व्यवस्थित फिरल्या जाते. चमचाभर इथे मी जिरे टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर एक अर्धा लिंबाचा रस इथे मी टाकून घेतलेला आहे, साधारण एक दोन चमचे समजा. आणि त्याचबरोबर चमचाभर साखर आणि त्याचबरोबर इथे मी गरजेपुरतं पाणी टाकून छान असं हे चटणी तयार करून घेतली. इथे तुम्ही बघू शकता रंगसुद्धा मस्त आलेला आहे, चटणीची चवसुद्धा तेवढीच भारी आहे. तर याचबरोबर इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतले, मीठ मिक्स करून घेऊया छान व्यवस्थित. आता यावर तडका देण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये एक दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा मोहरी यामध्ये छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे छान तडतडू द्यायचे. त्याचबरोबर इथे मी दोन सुक्या लाल मिरच्या तोडून टाकलेल्या आहे. आता फोडणीचं तेल या चटणीवर टाकायचं, मस्त खमंग अशी हिरवी चटणी तयार. या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. नेहमी त्याच त्या चटण्या खाऊन कंटाळा आला तर ही चटणी ट्राय करायला काही हरकत नाही, मस्त चवीला लागतो. त्याचबरोबर आता आंध्रा स्टाईल किंवा साऊथ इंडियन पद्धतीचा कारा चटणी कसं करायचं ते पाहूया. तर मी कढईमध्ये साधारण तीन चमचे तेल आणि चार चमचे इतकं उडदाची डाळ आणि चार चमचे इथे मी चणा डाळ टाकून घेतलेला आहे. चणा डाळ उडदाची डाळ थोडंसं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. त्याचबरोबर तीन मध्यम आकाराचे कांदे उभ्या फोडी चिरून घेतलेलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं, ते सुद्धा परतून घेऊया. आणि सोबतच यामध्ये टाकायचं आहे साधारण सहा ते सात तिखट लाल मिरच्या आणि रंगासाठी इथे मी साधारण सहा ते सात बेडगी मिरची टाकून घेतलेली आहे. काश्मीरी लाल मिरची सुद्धा टाकू शकता, नाही टाकलं तरी काय हरकत नाही, फक्त रंग येण्यासाठी इथे आपण बेडगी मिरची वापरलेला आहे. तिखटासाठी जे मिरची वापरलं ते वापरलं तरीही चालेल. आणि साधारण तीन मध्यम आकाराचे इथे मी टोमॅटो टाकून घेतलेला आहे उभ्या फोडी चिरून आणि सोबतच लसूणसुद्धा टाकलेला आहे. पाच ते सहा लसूण पाकळ्यासुद्धा टाकून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. चटणीला जेवढं मीठ लागतं तेवढं टाकून घेतलेलं आहे. आणि एक इथे मी साधारण एक इंचाचं चिंचाचं बोटूक टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच चमचाभर साखरसुद्धा टाकून घेतलेलं आहे. चमचाभर जिरे टाकून सगळं परतून घेतलेलं आहे. टोमॅटो थोडंसं नरम झालं, सगळे जिन्नस हलकंसं नरम वाटू लागलं की गॅस बंद करायचं, थंड करायला ठेवायचं. थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आता हे बारीक असं हे चटणी फिरवून घ्यायची आहे. तर गरजेनुसार तुम्ही पाणीसुद्धा टाकून घेऊ शकता मिक्सरला बारीक निघत नसेल तर. तर इथे मी साधारण पाव कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मिक्सरला छान असं बारीक हे चटणी तयार करून घेतलेली आहे. तर ह्या चटणीला तुम्ही फोडणी नाही दिलं असं जरी खाल्लं तरी काही हरकत नाही, पण थोडीशी चमचमीत होण्यासाठी मी यावर फोडणी देणार आहे. तर एक तडका पॅनमध्ये मी थोडंसं दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये साधारण एक अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये टाकायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरे. दोन्ही मोहरी आणि जिरे दोन्ही छान तडतडलं की आता हे फोडणी आपल्याला हे चटणीवर टाकून घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचे. इथे आपले मस्त दोन प्रकारच्या चटण्या झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.